पोलिसांच्या माहिती असताना सुद्धा इतका प्रचंड प्रमाणामध्ये पैसा दिवसा ढवळ्या लोकशाहीवर हल्ला करण्याचं काम करणाऱ्यांचा निषेध म्हणून मी बसलो होतो. आणि म्हणून आता पोलिसांनी आश्वासन दिलंय. शेवटी आश्वासन ऐकावंच लागतं. आणि मग त्यांनी मला दिलं की पुणे शहरामध्ये आम्ही सगळी लोक कार्यरत करतो आणि नाही झाली तर परत तुम्ही येऊन बसा.
म्हणजे आता तुम्ही आंदोलन मागे घेताय
तुमची आता पोलिसांसोबत मीटिंग झाली, नेमकं काय बोलणं झालं मीटिंगमध्ये?
स्थगिती केली, आंदोलन स्थगित मागे नाही.
आंदोलन स्थगिती नाही झाले, थांबलं नाही.
हा,
जर त्यांना मला परत पैसे वाटताना दिसले तर मी कमिशनर ऑफिस पुढे जाऊन बसणार.
म्हणजे आज रात्री तुम्ही बसणार का?
नाही, पण तुमची आता पोलिसांसोबत तुमची आता मीटिंग झाली, आपण बसला होता, नेमकं काय बोलणं झालं, काय सांगितलं?
पोलिसांनी म्हणले संबंधितावर कारवाई करतो आणि पुणे आमची पथकं ही पुणे शहरामध्ये कार्यरत करतो आणि मग याच्या पुढे तुम्हाला कोण पैसे वाटताना दिसले आमच्याकडे तक्रार करा, आम्ही डायरेक्ट
पुणे शहरामध्ये
पण पोलिसांचं म्हणणं असं आहे, आरोप करताय पण तुमच्याकडे पुरावे कुठले नाहीयेत.
ऍक्शन.
पुरावे नसताना गुन्हा कसा दाखल करायचा?
तुम्ही पुरावे दिलेले नाहीये, तुम्ही पुरावे दिलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
आपलं मोबाईलवर त्याची सगळ्या क्लिप त्यांना दिलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर मोबाईलच्या क्लिपा घ्या.
भाजपचे कोणते कार्यकर्ते होते नेमके?
नाव काय आहेत नेमके? तुम्ही मगाशी नावं दिली मला.
भारतीय जनता पार्टी माजी माजी नगरसेवक, आमदार, पालकमंत्री सर्वात पैसे पुण्यात वाटले जातात.
आणि कोणते कार्यकर्ते?
किती नावं दिलेत तुम्ही सध्या?
आता नितीन कदम नावं देतात, पण क्लिपा बी दिल्यात. आणि पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी पैसे वाटताना मला फोन येतात, त्या 500च्या नोटा त्यांच्या हातात दिल्या.
पुरावे दिले,
भाजपनं आता तुमच्या विरोधामध्ये
अरे चोर पक्ष ते चोरांचे पैसे ते ते चोरच बोलणार आहेत.
पैसे दाखव.
ऐका ना, आयुक्तांनी स्पष्ट सांगितले तुम्ही पुरावा देऊ शकला नाही म्हणून गुन्हा दाखल होत नाही.
पण
अहो आयुक्त आणि हे गृह खात्याच्या वाकलेले आहेत सगळे आणि त्यामुळे ते काही उत्तर देऊ शकतात, पण मी जनतेच्या न्यायालयात दाद मागणारा कार्यकर्ता.
भाजपचे लोक तुमच्या विरोधात तक्रार करत होते, तुम्ही नाटक करता म्हणजे
चोराच्या उलटा बांबा
स्टंट बाजी आहे असं ते म्हणतायत.
ravindra dhangekar stunt करतायत निवडणुकीच्या
आणि
अजिबात नाही.
जे पैशाची पाकिटं तुम्ही आणलेली आहेत ती पाकिटं सुद्धा तुम्ही बनवलेली आहेत असं ते म्हणतायत.
आधी, असा थेट त्यांचा आरोप आहे. ravindra dhangekar स्टंटबाजी करतायत.
आता क्लिपा तुम्हाला देतो ना, घ्या कोणाला क्लिपा क्लिपा देतो ना.
ते पैशाची पाकिटं सुद्धा तुम्ही बनवली आहेत असं ते म्हणतायत.
मोबाईलचं क्लिप आहे ना.
सर, किती वाजल्यापासून पैशाचं वाटप सुरू होतं?
ते काल रात्रीपासून पैसे वाटतात सगळ्या भागात, सर्व पुणे शहरात पैसे वाटतात.
कोणकोणत्या भागात होतं?
हुकुमशाही पोलिसांच्या मदतीला घेऊन हे पैसे वाटतात.